नमस्कार मित्रांनो, राज राणे भुजबळ तिघेही शिवसेनेत परत येणार होते, पण रश्मी ठाकरेंनी खोडा घातल्या. शिंदेच्या नेत्यांनी फोडला नवा बॉम्ब. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. भाजपमध्ये जाण्याआधी नारायण राणे पुन्हा शिवसेनेत येणार होते, तसेच छगन भुजबळ देखील पुन्हा शिवसेनेत येणार होते. पक्षात तशी चर्चा चालू होती. कोकणात राणे यांची ताकद होती, त्यामुळे आपणही राणेंना पक्षात घ्या असं सांगितलं होतं. परंतु उद्धव ठाकरेंनी आमचं ऐकलं नाही. उद्धव ठाकरेंनी रश्मी ठाकरे यांचं ऐकलं, त्यामुळे हे सर्व रड खडलं असा आरोप गोगावले यांनी केला आहे. गोगावले यांना ठाकरे बंधू एकत्र येतील का असा प्रश्न केला होता. त्यावर गोगावले म्हणाले की आताची स्थिती पाहता दोघे एकत्र येतील असं वाटत नाही, कारण की ज्या वेळेला खरोखर संधी होती त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी ती गमावली. त्यांनी अनेक संध्या गमावल्या, कारण त्यावेळेला नारायण राणे आमच्या जवळ येत होते, भुजबळ साहेब पण येत होते, पण उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाहीत. कुणाचं ऐकलं ते समजून घ्या असं म्हणत त्यांनी रश्मी ठाकरेंवर निशाणा साधला. उद्धव ठाकरे आजारी असताना राज ठाकरे तर स्वतःची गाडी चालवत त्यांना लीलावतीला घेऊन गेले आणि परत आणून सोडलं. राज ठाकरे शिवसेनेत येणार होते, मग रश्मी ठाकरेंनी खोडा घातल्या का असा सवाल केला असताना गोगावले म्हणाले की शंभर टक्के यापूर्वीच दोन्ही भाऊ एकत्र येणार होते, मात्र त्यात रश्मी ठाकरेंनी खोडा घातल्या. त्यावेळेला जर दोन्ही भाऊ एकत्र आले असते तर नारायण राणे आमच्या जवळ आले असते. नंतर भुजबळ साहेब पण यायच्या तयारीत होते. या सगळ्या घडामोडी पाहता तसे झाले असते तर आज शिवसेना कुठल्या कुठे असती असं गोगावले म्हणाले. या उलट बाळासाहेबांनी कधीच महासाहेबांचं ऐकलं नाही, त्यांनी स्वतः काय ते निर्णय घेतले. परंतु रश्मी ठाकरेंचा राजकारणात व तिकीट वाटपाच्या हस्तक्षेप असल्याचा आरोप गोगावलेंनी केला. ते म्हणाले की आघाडीत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायचं हे निश्चित झालं होतं, मात्र रश्मी ठाकरे व नातेवाईकांना उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी तयार केलं, त्यामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. पण ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला आदित्य ठाकरेंना मंत्रिपद देण्याऐवजी ते दुसऱ्या एखाद्या शिवसेनेच्या मावळ्याला दिलं असतं तर त्यांची उंची वाढली असती. मात्र आदित्य ठाकरे यांना मंत्रिपद मिळावं असा हट्ट रश्मी ठाकरे यांचा होता. त्या जागी शिवसेनेचा दुसरा एखादा मावळा तयार झाला असता, परंतु तरीही रश्मी ठाकरे यांच्या आग्रहामुळे आदित्य ठाकरेंना मंत्री केलं गेलं, त्यामुळे एवढं रामायण महाभारत घडलं असं गोगावले म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.